नमस्कार मित्रांनो, आज जे महाराष्ट्र केसरी दहिवडीचं मैदान आणि खरोखर मित्रांनो नामांकित बैल आहेत आणि त्यात एक बैल जी खरोखर आता प्रत्येक गुलालाचा बादशाह म्हटलं तर आपला हरण्या आणि आज हरण्याचे मालक आहेत. आज त्यांच्याकडून दोन शब्द जाणून घेणार मित्रांनो. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, काय सांगशील आजच्या मैदानाबद्दल?
आजचं मैदान हा मी मागच्या वेळेला 50-50 केसरीचा इथलं लाईव्हला बघितलं होतं टीव्हीला घरी. चांगल्यापैकी मैदान पाळण्याचं वाटलं, सगळ्या गोष्टी काही आयोजन नियोजन, तर त्या बेसवर आम्ही इथं मैदानाला पलवण्याचा हरण्याला ठरवला आणि आज हरण्याला मैदानात सज्ज केला.
आता रायफल आणि हरण्या जवळजवळ गाडी पळ्या, तुफानी गाडी पळ्या, कशी नियोजन असतंय प्रत्येक मैदानात? कसं किती दिवस असतं हरण्याचं आणि रायफलचं नियोजन?
ना, हरण्याचं नियोजन काय, त्यांनी जर उद्या सांगितलं तर उद्या, परवा सांगितलं तर परवा, आपण कधी पण करू. कारण गाडी पलतं ते ती तोडा कशाला, कारण आपण एवढ्या लांबून कल्याणवरून मुंबईवरून खास गुलालासाठी येतो, तर कुठेतरी गुलाल असावं म्हणून आपलं ते प्रयत्न असतात आणि त्या प्रयत्नासाठी आपण हे केलं. आणि सोमनाथ जगदालेनं बंडू नाना जे आहेत आणि त्यांनी एक समीकरण आज उलून आणला, रायफल, बारीक ड्रायव्हर आणि हरण्या, आणि ती गाडी आज आम्ही पलवली.
मामा, जेव्हा जेव्हा ही गाडी पडली तेव्हा एकच नंबर केलाय, काय सांगाल त्यावेळी?
नाही, एक नंबर नाही बोलून चालायचा, कारण काही गोष्टी बघा म्हणजे त्यांनी त्याच्या ताकदीवर केली, पण आज चांगले चांगले पैरे, प्रत्येकाचे अलग अलग पैरे, चांगल्या चांगल्या गाड्या पळणाऱ्या दुसऱ्या पण आहेत. त्याच्यामुळं आपण एक नंबरचा बोलून आपण त्याच्यातला मालक नाही. ज्या वेळेस फायनलला गाडी पळेल, ज्या वेळेस सेमीला पळेल, तेव्हा गाडी बसेल, तेव्हा त्याचा आनंद साजरी त्याच वेळेस केलेला चांगला.
दादा, हरण्यानं खरोखर म्हणजे जरा थांबला होता, आत्ता मध्ये कमेंट भरपूर होते की आता हरण्या पळू शकत नाही किंवा काय नाही, पण सर्वांसाठी तुमच्यासाठी हरण्यानं पुन्हा एकदा कमबॅक केला, सलग मैदानात एक नंबरचा मानकरी होतोय.
हरण्या थांबला नव्हता आणि हरण्या चांगल्यापैकीच पळत होता. कुठंतरी माझा पैऱ्याचा नियोजन आणि माझा अपडाऊनचा जो जाणं येणं मुंबईचा प्रवास आहे तो करून बैलाला पळणं शक्य नाही. पण कुठेशीन तरी इथं ठेवल्याच्या नंतर पण परिस्थिती तीच, त्याच्यामुळं मी आता थोडासा त्याच्या येण्या जाण्यात बदल केलेला आहे. एक दिवस आधी येतो, मुक्कामी राहतो आणि हे करतो, नाहीतर मी दुपारी यायचो, रात्री इथंशीन उतरल्याच्या नंतर सकाळी मैदानाला. त्याच्यामुळं कुठेशीन तरी ती अडचण पण होती. आणि पायरा चांगला असेल त्या दिवस चांगला, तर पायरा कुठेतरी एक गंडालला किंवा एखाद्या तासान खेचून बिचून घेतली तर त्या मैदानापासून वंचित राहिला म्हणून हरण्यात थांबला असं बोलण्यात अवघं होणार नाही.
दादा, प्रत्येक म्हणजे खरोखरच जेव्हापासून हरण्या म्हणजे पुसेगाव असून देईल किंवा पेडगाव असू दे, तिथं तिथं एक नंबर केला आणि सगळ्या मैदान सगळ्या जे मोठे नंदी आहेत किंवा बारक्या नंदीला घेऊन पळत असतो. आता त्या दिवशी बघितलं आपण, जो बारक्या नंदीला घेऊन पळा आणि एक नंबर केला गुरुसाच्या मैदानात, काय सांगशील कसं नियोजन झालं होतं त्या नंदीवर?
नाही, नियोजन हा सोमनाथ जगदाले बंडू नानांनीच केलेला होता की आपल्याला कार्तिकला द्यायचा. फक्त मला त्यांनी सूचना अशी केली की बाबा बकासूरमध्ये पण तो पळालेला आणि अजून दुसरे चांगल्या चांगल्या नंदी, आपण समजा बकासूरमध्ये पळाला म्हणजे तो नंदी पळणारच आहे, कारण आज तुम्ही बघत असाल का अख्ख्या महाराष्ट्रात धुमाकूळ घालणारा म्हणजे बकासूर. आणि मग त्याच्यात मला हरण्याला पळवायला काही कोणती अडचण नाही. मी त्यांना सांगितलं ओके म्हणून, कारण कधी आपण आदातमध्ये पळवत नाही. फक्त एकदाच पळवला होता निंबाळकर सरांच्या सुंदरमध्ये कारव्याच्या मैदानाला, तेव्हा 2 नंबरची मानकरी सुंदर आणि हरण्या झाला होता. तर मग त्याच्यानंतर मी पलवला असेल तर त्या दिवशी कार्तिकमध्ये आणि चांगली गाडी पळाली. कार्तिकने पाहिजे एवढा सपोर्ट हरण्याला दिला आणि फायनलला गाडी एक नंबरला पात्र करून दिली.
दादा, जेव्हा कार्तिक मैदानात आला, कार्तिकडे बघून कसं वाटत होतं की कशी जोडी पळेल?
नाही, गाडी पळेल म्हणजे आज पलताना मी बघितलेलाच होता. बकासूरच्या जोडीला पलताना एवढा वासरू आज तेवढ्या मातंबर बैलात पळणं म्हणजे तो खाऊ नाही. तर एवढा जर तो त्याच्यात पळाला तर म्हणजे आपल्या हरण्यात कुठेही तो कमतरता येणार नाही. आणि त्याच पद्धतीत तो पळाला, आज चांगल्यापैकी तो नाव करू राहिले आणि असाच या दोन वाजताजांच्या मागे पुढं त्याचं नाव चांगला करेल तो.
दादा, आपला हरण्या सर्व नंदीवर पळाला, पण आता सर्व अख्ख्या महाराष्ट्राची एक इच्छा आहे की आपला देव बकासूरबर आज हरण्या आपल्याला पळवाय पाहिजे आणि कधी पळताना दिसेल ही जोडी?
नाही, बकासूरच्या जोडीला हरण्या पलवाची आपली इच्छा आहे, त्याच्यानंतर मामांची इच्छा आहे. आमचा दोघांचा धनावडे RD Dhanawade जे रील्सवाले आहेत त्यांच्यामार्फत बोलणं पण झाला होता. सगळा आम्ही मैदान पण ठरवला होता. कुठेतरी तो मैदान कॅन्सल झाल्यामुळं तो पायरा आमचा कुठेशीन तरी लेट गेला. काही गोष्टी मामांनी पण दुसरे पैरे आधी सांगितलेले आहेत लोकांना, त्याच्यामुळे ते त्यांना देण्यात मग्न आहेत. त्याच्यानंतर मी कोणाला शब्द दिलेले आहेत मला, तर आम्ही वापस एकत्र येऊन तो पैरा वापस घडवण्याचा प्रयत्न आणि या लवकरात लवकर कधी प्रेक्षकांची इच्छा आहे त्याच्यात करू. कारण आज बैल पाळतात तर दोन्ही बैल एकत्र पळाली तर चांगले होतील. उद्या कमी जास्त पळणं जर झाला तर मग तो पैरा लवकर मग शक्य होणार नाही. त्याच्यामुळं आताच या काही दिवसातच आम्ही करण्याचा प्रयत्न करू.
म्हणजे लवकरच आपल्याला हरण्यानं आपला देव बकासूर पळताना दिसेल.
हो, लवकरच आपण नियोजनात करू. स्वतः मी फोन मामाला करेन आणि मामाला सांगेन की आपण गाडी कधी पळवायची.
मामा, आजची किती वेळ आहे म्हणजे रायफल आणि हरण्या पळायची किती वेळ आहे काय?
मला असं वाटतं आजची चौथी वेळ असेल.
आणि चौथ्या वेळी चारही गुलाल आहेत.
हो, चारी गुलाल आहेत.
म्हणजे एक पराजित जोडी म्हणायला लागेल.
गुलाल. हां, अपराजित जोडी, कारण कुठे तरी चांगल्यापैकी दोघे एकामेकाला हे करून राहतात. आता पण रायफल उघड्यावर होती पण चांगल्यापैकीच पळाली. बघूया आता येणारा सेमी कसा असेल.
आणि रायफल आणि तुमचे संबंध म्हणजे त्यांच्या घरचे तुमचे संबंध एक चांगले झालेले आहेत. म्हणजे त्या दिवशी मैदान झालं गुरसाळीचं, पण म्हणले मामा तुम्ही जाऊ नका, आमच्या घरी मुक्कामाला राहा. कसं काय पाहुणचार केलेला काय सांगा?
नाही, पाहुणचार त्यांचा एकदम याच्यात. कधी मी त्यांच्या जोडीला तिकडे जर पळाला जर असलो, कारण गुरसाल्याची मी दोन मैदानं रायफलच्या जोडीला पळालो. एकदा एक नंबर केला होता, एकदा दोन नंबर केला होता. पण दोन्ही वेळेला त्यांच्या गोठ्यावरती <coughs> रायफलच्या गोठ्यावरती मी मुक्कामी राहिलो. पण तिथं सर्व खाण्यापिण्यापासून व्यवस्था, राहण्याच्या आंघोलीपासून म्हणजे कोणतीही तिथं बैलाच्या चाऱ्यापासून कमतरता त्या माणसांनी केलेली नाही. कारण कुठेतरी मुंबईवरून आपण येतो तर त्याच्यामुळे त्यांच्या बैलाच्या नंदीच्या जोडीला पळण्यासाठी त्या पद्धतीत ते आमची आणि माझ्या नंदीची काळजी तेवढीच घेतात.
दादा, आज आज हरण्या म्हणजे खरोखर म्हणजे तुफानी वेगाचा असला तर आज कडनं गाडी पळाली आणि कुठं मी गाडी लागवली म्हणजे आज हरण्या नाराज करत नाही. आज कुठल्या बाबतीत हरण्या नाराज करत नाही. येऊन एवढ्या लांबनं प्रवास करून तरी तीन फेरं पण म्हणजे सुखाची गोष्ट नव्ह.
नाही, हरण्याला कोणताही खांदा आला तरी याने पण त्याला पब्लिकच लागतो. पब्लिक जर असली तर तो पब्लिकच्या आवाजाने अजून पण चांगल्यापैकी आणि पब्लिकमध्ये त्याला पळण्याचा मूड काही वेगळाच आहे. कारण मी भरपूर वेळेला त्याला 2023पासून घेतल्यापासून मी आणि नाशिकला असतानापासून मी बघत होतो की त्याला पब्लिकचा जो पळण्याचा मूड आहे तो काहीतरी वेगळ्याच गतीचा आहे. त्याच्यामुळं पब्लिक बोलला तर आम्हाला ती गटाला असो या सेमीला असो, आम्हाला आधीच खुशी असतो त्या गोष्टीची.
दादा.
मामा, आणि कधी कधी तुम्ही म्हणजे हरण्या डावीला पण झोपताय.
एकदा झुपला होता, एकदा दोनदा झुपला होता. पण एकदा तुम्ही बघितलं असेल लाईव्हच्या मार्फत जैन केसरीला, कारण बब्या डॉन हा कडनी पळणार नाही म्हणून मी हरण्याला याच्यात घेतला होता. गाडी पाहून अड्डा गाडी पब्लिक जो परत होती तो परत सर्वांना क्रॉस करून होती, कारण फायनलचा निकाल होता. कुठेशीन तरी एक 8-10 फुटावरती पब्लिक त्या निकालापासून कमी असल्यामुळे तिथं मोसम तुटला हरण्याचा आणि हरण्या 3 नंबरला पात्र झाला.
दादा, सर्वांची एक लाडकी जोडी म्हणजे जी पुसेगावला एक नंबर केला होता आपला गर्णिकरांचा राजा, चटणी भारकरांचा राजा आणि हरण्या, ही जोडी आपल्याला कधी पळताना दिसेल?
नाही, तिलाही जास्त दिवस मी थांबून देणार नाही, कारण मला मामांचा फोन झाला की दादा आपल्याला राजा आणि हे करायचा, कारण कुठंशीन तरी मालकांना नाही पण त्या दोघांनी जे आमच्या हृदयात जो स्थान केलेला आहे आणि पब्लिकच्या स्थान केलेलं आहे, त्याच्यामुळं कुठंतरी त्या जोडीला आम्ही अशी सोडणार नाही, तर आम्ही कुठंतरी त्या जोडीला एकत्र पलवण्याचा प्रयत्न करणारच आहे.
पुन्हा ते त्रिकूट पाहायला भेटेल का? म्हणजे आजचे ड्रायव्हर पण आणि आपला हरण्या आणि गर्णिकेचा राजा हे तीन त्रिकूट बघायला भेटेल का?
आता बघा, आता मालक तर दोघे तयार आहेत. हरण्याचा मालक समजा तर मी त्याच्याशी पळायला तयार आहे, त्यांची इच्छा हरण्याच्या जोडीला पळण्याची आहे, पण त्याच पद्धतीत अच्युतची पण इच्छा असली पाहिजे दोन्ही गाड्यांवरती एकत्र दोन बैलांवरती त्याची बसण्याची, तर त्याची असेल तर का नको तो, तर तो आम्ही घडवून आणण्याचा प्रयत्न करूच करू.
मित्रांनो, खूप खूप आज दादांनी रोखठोक म्हणजे आज मनसोक्त बोलले की आज आपला हरण्या आज खरोखर फॅनसाठी आहे आणि फॅन फॉलो बी भरपूर वाढल्यात हरण्याचे. म्हणजे म्हणजे जो जो वेगाचा <coughs> वेग आहे त्याचा त्याने कंपल्सरी ठेवलेला आहे.
नाही, फॅन फ्लोअर आहेत ना चांगल्यापैकी आणि प्रत्येकाचा आशीर्वाद आणि त्याच्या दुसरं आपल्यावर पण प्रेम करणारे, कारण आपण कुठं तरी शांत संयमात बोलल्याच्या नंतर कुठं तरी त्यांना पण दोन गोष्टीचा आनंद होतो आणि आपल्याला त्याच्यामुळे जास्त पसंती ते देतात.
दादा, जेव्हा जेव्हा आपला हरण्या मैदानात जेव्हा जेव्हा मी त्या जोडीला असतासा म्हणजे असं कुठेही तुमचं जे काम असेल ते सोडून त्या हरण्यासाठी तुम्ही येतायसा.
नाही, मी त्याला तसं सोडत नाही, कारण काय आहे, मुंबईला भरल्यापासून मी स्वतः टेम्पोतच बसतो. माझी जरी थार आहे, पण थारमध्ये मी दुसऱ्या पोरांना सांगतो तुम्ही चला, मी त्याच्या जोडीला. कारण जिथं उतरायची गरज असेल तिथं उतरला जातं, जिथं खायला प्यायला घालायचं असेल त्याला तिथं ते केलं जातं. उतरताना चढताना कुठेशीन पायाला काही इजा व्हायला नको. कधी बायचान्स कुठेशीन काही प्रॉब्लेम हादसा जर झाला तर आपल्याला त्याच्यावर फटकन निर्णय घेता आला पाहिजे. यासाठी मी त्याच्या 24 तास मैदानात आणि प्रवासाला बरोबरला राहतो.
मामा, परवा दिवशी नारळी पौर्णिमा झाली, रक्षाबंधन झालं, कसं सेलिब्रेशन झालेलं काय?
सेलिब्रेशन आम्ही घेतल्यापासूनच त्या माझ्या दोन लहान मुली आहेत, त्या हरल्याला भाऊ मुच्या नात्याने बघतात आणि त्यांनी राखी बांधलेली होती. पण ज्या वेळेस आधीचे रक्षाबंधन झाले तेव्हा आम्हाला काही खेळायला इकडे यायला भेटला नव्हता आणि आताच्या वेळेला रक्षाबंधनच्या एक दिवशी आधी खेळ होता. त्याच्यामुळं आमच्या सर्व म्हणजे परिवाराच्या घरातल्यांच्या इच्छेत होता की आज त्यांचा भाऊ जर उद्याच्या मैदानाला गेला तर काहीतरी गिफ्ट करेल, या विश्वासाने आम्ही तो मैदान खेळलो आणि डायरेक्ट त्यांनी एक नंबरचा गिफ्ट, रोख रक्कम, ढाल, गदा ही माझ्या मुलींना दिला आणि त्यांनी चांगल्यापैकी खूप आनंद, खूप खुशीने साजरी केला.
दादा, आणि ती व्हिडिओ आपल्या आरडीनं काढली, आरडी विषयी काय सांगाल?
RD विषय बोलला तर सांगेन तेवढा कमी आहे, कारण कुठेशीन तरी RD म्हणजे माझ्या हरणूला एकदम देवच मानतो. जसा बकासूरच्या मनात जेवढा प्रेम आहे तेवढाच त्याला हरणूच्या पण याच्यात प्रेम आहे. पण तो आर्मीत असताना मला वाटतं काहीतरी त्याला ताप का काहीतरी अडचण झाली होती, तो आर्मीत होता. पण त्यांनी रील्स बनवण्यासाठी, कारण आदल्या वर्षी पण त्यांनी एक रील्स त्यांची भावा बहिणीच्या नात्याची बनवली होती आणि त्याच्यासाठी तो ते डिस्चार्ज घेऊन आला न वापस संध्याकाळी रात्री आर्मीट झाला. ज्यावेळेस मला माहीत पडला की RD वापस आर्मीट झाला, मी फोन केला, काही तुला गरज नव्हती येण्याची, तू तुझी तब्येत सांभाळ. नाही दादा बोलतो, मला एक कर्तव्य होतं, तो पार पाडीन. आणि तो आर्मीट झाला आणि मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो की त्याला असाच सुख, त्याला चांगल्यापैकी या बहीण भावंडांच्या नात्याचा देव, हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
मित्रांनो, खरोखर आज दादाने हरण्याबद्दल आणि सर्व नंदीबद्दल दोन शब्द बोलले. तुमचं दादा मनापासून धन्यवाद.
Thank you.